नमस्कार सेव्हन टीव्ही मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान लोकसभा निवडणुकांची घोषणा निवडणूक आयोग आजच करणार आहे तरी देखील महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा सामील करून घ्यायचे आहे परंतु किती जागा द्यायच्या यावर अजूनही एकमत होऊ शकलेले नाही नुकतंच आघाडीच्या नेत्यांनी अकोला व्यतिरिक्त ज्या दोन जागांचा प्रस्ताव दिला होता तो वंचित आघाडीच्या राज्य कार्यकारिणीने एकमताने फेटाळल्याची माहिती आहे अकोल्याची जागा सोडण्याची तयारी आम्ही दाखवली होती परंतु पराभूत होणारे ज्या दोन जागा दिल्या जात आहेत त्या आम्हाला नको अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकळे यांनी दिली आहे दरम्यान वंचित आघाडीच्या भूमिकेनंतर वंचित महाविकास आघाडीत सहभागी होणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे तर दुसरीकडे वंचित शिवाय दुसरा प्लॅन बी मवियाच्या नेत्यांनी तयार केला आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर पुढील निर्णय आता सतरा मार्च नंतर होणार असल्याची माहिती मिळाली आहे एवढंच नाही तर आता वंचित बहुजन आघाडी शिवाय जर जागा वाटप झालं तर शिवसेना ठाकरे गट तेवीस जागांवर ठाम राहील काँग्रेस पंधरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला दहा मिळण्याची शक्यता राहील वंचित बहुजन आघाडीने अद्याप त्यांची भूमिका स्पष्ट न केल्याने हा दुसरा प्लॅन तयार ठेवण्यात आला आहे या प्लॅन वर आघाडीचे नेते पुढे जाणार का याचे उत्तर सहा मार्च रोजी झाली होती त्यानंतर आघाडीच्या नेत्यांनी कोणताही संपर्क केलेला नाही या पद्धतीची वागणूक वंचित आघाडीला दिली जात आहे महाविकास आघाडीला वंचित आघाडीची गरज आहे वंचित मतदार पाहिजे आहे मग वंचित चा उमेदवार निवडणूक द्यायची तयारी त्यांनी दाखवली पाहिजे उमेदवाराला निवडणूक द्यायची तयारी ते त्यांनी दाखवली पाहिजे परंतु उमेदवार आणि पडणाऱ्या जागा द्यायच्या हे आम्हाला मान्य नाही इंडिया किंवा महाविकास आघाडीत जाण्यासाठी आम्ही नकार देत नाही पण त्यांनी दिलेला प्रस्ताव आम्हाला मान्य नाही असं देखील सिद्धार्थ मोकळे म्हणाले आहेत तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा